मी प्राध्यापक BR Paraskar, लोकस्वराज्य आंदोलन मराठवाड्याचा अध्यक्ष. आज 1 ऑगस्ट साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी माननीय सुप्रीम कोर्टाच्या 7 सदस्यीय खंडपीठाने 6 विरुद्ध 1 असा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण प्रकरणामध्ये निर्णय दिलेला आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकडं झालं पाहिजे ही मागणी घेऊन लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेल्या 25 वर्षापासून लढा लावतो आणि रस्त्यावरची एकही लढाई आम्ही त्या ठिकाणी सोडलेली नाही. मग निदर्शने असतील, धरणे असतील, पदयात्रा असतील, मोर्चा असेल, आरक्षणाच्या परिषदा असतील, या परिषदाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करून माननीय सुप्रीम कोर्टानं आज हा निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी दिलेला आहे. म्हणून या जयंती दिनी मातंग समाजामध्ये हर्षोल्लासाचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो 74 वर्षामध्ये अनुशेष होता की अनुसूचित जातीमधल्या लाभवंचित आरक्षणापासून ज्या लाभवंचित जाती होत्या त्यांना निश्चितपणे या आरक्षणाचा मोठा फायदा होणार आहे आणि निश्चितपणे त्यांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास होण्याचं काम या निर्णयामुळे होणार आहे. रामचंद्र भरांडे हे गेले 1 जुलै ते 12 जुलै म्हणजे जवळजवळ 12 दिवस या मागणीसाठी त्यांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण केलं आणि 12 दिवस तब्येत ढासळल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की आता तुमची तब्येत खूप ढासळली आहे, तुम्ही थोडंसं थांबलं पाहिजे, आम्ही तुमच्या मागणीचा विचार करू. आणि माननीय सुप्रीम कोर्टाला याच्या आधी मागच्या 3 एप्रिलमध्ये या ठिकाणी बैठकसुद्धा त्यांनी म्हणजे या ठिकाणची कमिटी नेमून अभ्यास समिती पण नेमली होती आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून माननीय सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी 6 विरुद्ध 1 हा निर्णय आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं मातंग समाज आणि लोकस्वराज्य आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करतं. मी प्राध्यापक BR Paraskar, Marathwada अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन संघटना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.